काय सांगाल तुम्ही निवेदन दिले काय मागणी पहा आम्ही अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी एक पहिलं उपोषणाचं नियोजन दिलं होतं आम्ही वाशी तहसील समोर उपोषणाला बसणार होतो पवनचकीच्या सेरेंटिका आणि रेन्यू ह्या हो दोन कंपन्या आहेत आमच्या भागामध्ये काम करणाऱ्या आता सध्याला त्या दोघ्या दोन्ही कंपनीनं आमच्या शेतकऱ्यांची जी मोठी फसवणूक केली आहे त्या फसवणुकीचा जर विचार केला तर गरीब शेतकरी हा जास्तीत जास्त गरीब कसा झाला पाहिजे आणि जे गुंड तयार झाले पाहिजेत जे समजा दडप दडपशाही करणारे शेतकरी आहेत किंवा गुंड आहेत ते तयार झाले पाहिजे या प्रकारची प्र प्रणाली ही पवनचे किनार राबवलेली आहे आमचं तुम्हाला सांगायला खूप वाईट वाटतं आहे की ह्या पवनचकीला सपोर्ट करणारं हे प्रशासन आहे प्रशासनानं प्रशासना जास्तीत जास्त सपोर्ट करून त्यात पोलीस प्रशासन असेल किंवा मग तुमचं या प्रशा प्रशासनामधलं जे तहसील विभाग असेल या दोन्ही विभागानं या पवंचिकेला खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट केल्यामुळं यांनी काय केलं शेतकऱ्यांची दडप सड स शेतकऱ्यांना खूप दडपलं आहे आणि शेतकऱ्यांना अगदी तुटपुंजी रक्कम करून शेतकऱ्याच्या शेत जमिनी हा लाटण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे या विरोधात आम्ही पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं होतं आठ दिवस उपोषण करून एकही आमचं जे आमची मागणी पूर्ण केलेली नाही ना आम्हाला ॲग्रीमेंट केलेली कागदपत्रं मिळालीत ना आम्ही मागितलेली रक्कम मिळाली आम्हाला कोणतीच मागणी पूर्ण न झाल्यामुळं अगदी वैतगून आम्ही एक महिन्यानंतर या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यासाठी आज रोजी आम्ही अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून उपोषण करतो आहे या गावामध्ये अगदी विचार केला तर तांदवाडीबरोबरच सारोळा असेल मांड सारोळा मांडवा असेल पारा असेल पिंपळवाडी असेल दहिपळ असेल सोनेवाडी असेल आ, बावी असेल असे अनेक गावं तालुका अग अगदी तालुका आणि दुसरा भूम तालुका देखील येतो आहे म्हणजे काय याचं व्यापक रूप आता होत आहे आणि याच्यामध्ये सांगायचं झालं तर खूप मोठी शोकांतिका आहे कारण प्रशासन एवढं जेवढं गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं लक्ष मुळीच देत नाही आहे प्रशासनच याच्याशी या हात बा हात बांधून बसले आणि त्यांच्यामध्ये हात मिळवणी करून जेवढा मावेजा हा गुंडाला आणि प्रशासनाला मिळवता येईल याच्या संदर्भातच प्रयत्न केला जातो आहे असं शेतकऱ्यांना वाटतं शेतकरी उभा आहेत दिसतात सगळ्यांना त्या शेतकऱ्यांना इथे येण्याचं कारण कोणतं प्रशासन ज्या गोष्टी आमच्या प्रशासनानं आमच्या बांधावर येऊन सोडवायच्या होत्या त्यावेळेस पण प्रशासनानं फक्त कंपनीची मदत केली आहे प्रशासनानं आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्न आणि व्यथा बांधावर येऊन सोडवायच्या सोडून कंपनीच्या प्रथा आणि व्यथा त्या बांधव येऊन सोडवल्या पण ज्यावेळेस शेतकऱ्याला न्यायाची गरज आहे शेतकऱ्यांना ज्यावेळेस अन्याय झाला शेतकऱ्यावर ह्या गोष्टी आम्ही प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासनानं आमची दखल घेतली नाही प्रशासनासाठी आज आम्हाला ज्यावेळेस प्रशासन कंपनीसाठी बोलत होतं त्यावेळेस बांधावर येत होतं पण आमच्यासाठी बोलायची वेळ आली तर आम्हाला कलेक्टर ऑफिस असेल तहसील ऑफिस असेल त्यांची वारंवार उमरे घासावी लागत आहेत एवढी आमचं म्हणजे महाराष्ट्रात राहून आमच्या शेतकऱ्यांचं एवढं दुर्दैव झालेलं आहे आज आपण ऐकले संतोष देशमुखचं प्रकरण झालेलं आहे बीडमध्ये बीडचा बिहार होत होतं हे तर माहितीच आहे पण त्याच परत परत आता धाराशिवचा दा पण बिहार होईल ही आम्हाला भीती आहे आज शेतकरी येत आहे पण भीतीच्या पोटी येत आहे आज फक्त आम्हाला एकच मागणी आहे की आम्हाला जे अन्यायकारक आमच्यावर जे अन्याय झालेला आहे आणि जो प्रशासनाच्या कार्यकार प्रशासनाच्या अधिकाऱ्याने आणि कंपनीच्या कार्यकर्त्यांनी जे केलेलं आहे ह्याच्यामध्ये गावगुंडा असतील तालुक्याचे दलाल असतील ह्या लोकांचा समावेश करून प्रत्येक शेतकऱ्यांना लुटल्या लुटल्याचं काम केलेलं आहे आज म्हणजे अनेक शेतकरी असे आहेत की त्यांचे ॲग्रीमेंट असून पैसे नाहीत त्यांना मागायला गेले तर त्यांना शेतकऱ्यांना जर अशी मागणी केली की आमचे पैसे द्या तर कंपनीच्या अधिकारी स्पष्ट पद्धतीने बोलत आहेत की आम्ही तालुक्यापासून ते पार जिल्ह्यापर्यंत म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत हप्त्याचे केलेले आहे त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचा कुठेही प्रश्न टिकला जात नाही याच्यामुळे शेतकऱ्यांनी आतापर्यंत आवाज उठवला नाही पण एक आवाज आला आणि उपोषणाची दिशा लागली शेतकऱ्यांना सर्वांना त्याच्यामुळे एक उपोषण हा शेतकऱ्यासाठी फक्त सर्वोत्तम पर्याय आहे याच्यामध्ये आक्रमक पद्धतीने शेतकरी कुठे बोलणार नाही आक्रमक झाला नाही शेतकरी आम्हाला सांगूनही आपल्या जिल्ह्याच्या खासदारांनीही सांगितलं होतं जर मागण्या नाही पूर्ण केल्या तर तुम्ही टावर तारा कापा आम्ही त्या गोष्टी कुठल्याही केल्या नाहीत कायदा हातात नाही घेतला कारण की आम्हाला माहिती आहे आमच्या महाराष्ट्राचा विकास आमच्यासाठीच आहे ह्या गोष्टी आम्ही ॲक्सेप्ट करतो पण जर तो विकास आमच्या शेतकऱ्यांच्या मा मानगुटी पाय देऊन जर करत असेल गव्हर्नमेंट प्रशासन करत असेल तर ते आमच्या उपयोगाचं नाही आता आमच्या फायद्याचं नाही मग आमच्या शेतकऱ्यांना ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी आमच्या ज्या मागण्या निवेदनाद्वारे दिलेल्या आहेत त्या मागण्या प्रशासनानं दखल घेऊन अथवा कंपनी अधिकाऱ्यांना दखल घेऊन लवकरात लवकर, लवकर पूर्ण कराव्या ही आमची विनंती